भारतीय सैन्याच्या ईस्टर्न कमांडनी एक्सरसाइज तिस्ता प्रहार नावाची एक एक्सरसाइज केली होती तिस्ता रेंजेसवरती. आणि ही जी रेंज आहे किंवा ही जी जागा आहे ही बेसिकली सिलिगुडी कॉरिडॉरच्या जवळ आहे आणि तिथे असे अनेक टार्गेट्स अवेलेबल आहे ज्याच्यावरती भारत हल्ला करू शकतो जर आपल्या विरोधात काही चीननी गडबड केली तर. म्हणजे त्यांची चुंबी व्हॅली जवळ आहे आणि त्यांचे काही महत्त्वाचे टार्गेटसुद्धा जवळ आहे. या एक्सरसाइजचा मुख्य उद्देश असा होता की चीनला एक मेसेज देणं की जर तुम्ही ज्यावेळेला आम्ही पाकिस्तानच्या विरोधात लढतो आहोत त्यावेळेला जर तुम्ही काही गडबड केली आमच्या सीमेपाशी तर आम्ही तयार आहोत. या एक्सरसाइजमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रणगाडे, मेकॅनाइज इन्फंट्री, तोफा, missiles, technology, D R D O हे सगळे सामील झाले होते आणि आपण उघडपणे दाखवून दिलं की आपल्याकडे त्या भागात सैन्य किती आहे आणि कशा प्रकारचं सैन्य आहे आणि वेगवेगळ्या प्रकारची जी टेक्नॉलॉजी आहे तीसुद्धा आपण तिथे वापरली, तिथे त्याचा यूज केला होता. म्हणजे थोडक्यात जे सैन्य तिथे एक्सरसाइज करता आलेलं आहे तर याचा अर्थ की ते सैन्य तयार आहे आणि असं सैन्य जर गरज पडली तर चीनच्या विरोधात जी चुंबी व्हॅली किंवा जो सिलिगुडी कॉरिडॉर आहे तिथे कारवाई करू शकतं. तर ही एक्सरसाइजचा उद्देश चीनला एक मेसेज देण्याकरता होता आणि जो बऱ्यापैकी सक्सेसफुल झाला. म्हणजे चीननी सीमेच्या बाजूने कुठलीही गडबड केली नाही आणि आपली जी भारत चीन सीमा होती ती सुरक्षित राहिली, कारण सध्या चीनी सीमा ही उघडी आहे, तिथे बर्फ पडलेला नाही.